ज्ञानगंगा प्रकल्पात 90% जलसाठा, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. निम्न ज्ञानगंगा प्रकल्पात 90% जलसाठा जमा झाल्याने पाणलोट क्षेत्राखालील गावांना सतर्क राहावे असे आवाहन लघु पाटबंधारे विभाग क्रमांक 2चे उपविभागीय अभियंता सी.भ. उबाळे यांनी आज 4 सप्टेंबर रोजी एका पत्राद्वारे केले आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आणखी पाऊस झाल्यास धरणाचा सांडवा केव्हाही प्रवाहित होऊ शकतो. त्यामुळे नदीला धरणाच्या खाली पूर येण्याची शक्यता आहे. नदी नाल्यांना आलेल्या पुरांमुळे वित्तहानी, प्राणहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याबाबत तसेच आपली गुरेढोरे सुरक्षित स्थळी हलवण्याबाबत विविध स्तरावरून दवंडीद्वारे सूचित करावे असे पत्र नांदुरा तालुक्यातील ज्ञानगंगापूर, वडती खुर्द, वसाडी खुर्द, वसाडी बुद्रुक, धानोरा बुद्रुक, वडगाव, वडाळी, रसोलपूर, भुईशिंगा, निमगाव, रामपूर, औदा खुर्द, नारखेड, दादगाव, हिंगणा दादगाव, वडती बुद्रुक, धानोरा खुर्द, खातखेड, खुदावनपूर, नारायणपूर, औदा, हिंगणा, इसापूर, डोलारखेड व वरद या ग्रामपंचायतींना देण्यात आला आहे. तर सदरील गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन तहसीलदार अजित कुमार जंगम यांनी केले आहे.